On your mark, on your mark, set, go. साहिलने उडी मारलेली आहे, आपल्या उंचीचा फायदा घेत तो पुढे पुढे चाललेला आहे. गती सुद्धा छान आहे. आणि गौरव ओंकार वनकर सुद्धा थोडा क्रॉस चाललाय, थोडा क्रॉस चाललाय, थोडा क्रॉस चाललाय. बाबा त्याका बुचकळशी. छान छान छान, खूप छान, खूप सुंदर. आणि प्रसाद आचरेकर खूप छान पद्धतीने पोहण्याचा प्रयत्न करतोय आणि सुंदर असं गेल्या वर्षीप्रमाणे त्याने ते पोहण्याचा प्रयत्न केलेला आहे.
विनोद सावंत.
विनोद सावंत, विनोद, कृष्णा आणि पाडवी भाऊजी.
अरे करा सुरू लवकर. सोडा सोडा लवकर.
विनोद, श्रीकृष्ण आणि पाडे भाऊजी यांची स्पर्धा सुरू होते. बघूया कोण कोणाला हरवतंय ते. On your mark, get set, go. थोडस पुढे आहे श्रीकृष्ण, त्यानंतर विनोद. पाडवी भाऊजीने मध्येच तरी पण प्रयत्न करतायत. श्रीकृष्ण सावंत पुढे, विनोद सावंतने दम टाकलाय आणि विजेता आहे श्रीकृष्ण सावंत. हार्दिक हार्दिक अभिनंदन. निकाल थोड्याच वेळात जाहीर होतोय.
54.